खरं तर माण तालुक्याचं भाग्य होतं की माण तालुक्याला एक मंत्रिपद मिळालं आणि मी 1 जानेवारी यावर्षीच 1 जानेवारीला जेव्हा मी शुभेच्छा दिल्या होत्या सगळ्यांना मानवासियांना, त्याचवेळी मी मंत्र्यांचं अभिनंदन सुद्धा केलं होतं की त्यांना मंत्रिपद मिळालं. परंतु माण तालुक्याचं इतकं दुर्दैव आहे की एवढं मोठं मंत्रिपद मिळून सुद्धा त्या पद्धतीचं काम आता दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की मी याचं उदाहरणासह सांगू शकतो तुम्हाला की शाळेंचा विषय घ्या, आम्ही पैसे इकडून तिकडून गोळा करून शाळा डिजिटाईज करतोय, शाळेमध्ये कॉम्प्युटर बसवतोय आणि आता सर्क्युलर असं काढलेलं आहे की शाळेची लाईट बिल ही ग्रामपंचायतीने भरावी. ग्रामपंचायतीकडे पैसे नाहीत लाईट बिल भरायला, म्हणून अनेक शाळांची कनेक्शन तोडली. ते कॉम्प्युटर तसेच पडलेत, ते कॉम्प्युटर शिकवू शकत नाही मुलांना. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम झालाय. कुठे झालाय? ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. याच्यावर कुणाचं लक्ष आहे का? शिक्षण हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः गोरगरीब मुलांचं शिक्षण हे अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट असलेल्या गोष्टीवर या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे गदालेले आहे. आता तीच परिस्थिती आरोग्य विभाग, जसा शिक्षण विभाग आहे तसा आरोग्य विभाग आहे. आरोग्य विभागामध्ये PSC असेल, उपकेंद्र असेल, याची बिलं तर आरोग्य विभाग देते. मग या शाळांची बिलं सुद्धा आजपर्यंत एक अतिरिक्त निधी प्रत्येक शाळेला दिला जायचा, त्यातनं दिली जायची. मग अचानकपणे हे अशा पद्धतीची बंदी घालून सगळे म्हणजे तालुक्यातल्या निम्म्या शाळांच्या जवळपास कनेक्शन कट केलेले आहे. तर ही परिस्थिती आपल्या तालुक्यावर आहे. नुसतेच कॉम्प्युटर पडलेले आहेत, तर इथं कोणी लक्ष घालताना दिसत नाही. दुसरे मुद्दा, प्रायमरी आरोग्य व्यवस्था म्हणजे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती का लढावी आणि सर्वसामान्यांनी तरुणांनी काय या पंचायत समिती जिल्हा परिषद यावं याचं कारण सांगतो. आरोग्य आणि शिक्षण हे दोन अत्यंत महत्वाचे विषय जिल्हा परिषद पंचायत समितीकडे असतात. त्या आरोग्य विषयाची एक घटना सांगतो. आमच्या गावामध्ये 5 वर्षापूर्वी उपकेंद्राचे इमारतीचं हे झालं, उद्घाटन झालं. 5 वर्षापासून आज तागायत तिथं इलेक्ट्रिसिटीचा मीटर बसलेला नाही आणि तिथं एक नर्स फक्त असते आणि तिथं डॉक्टर सुद्धा येत नाही. अशी परिस्थिती वरकुटे मलवडी उपकेंद्राची आहे. अशीच परिस्थिती तालुक्यातल्या सगळ्या उपकेंद्रांची पण आहे. त्यामुळं आपण म्हणायचं नुसतं आमच्याकडे ग्रामविकास मंत्रालय मिळालं, परंतु या ग्रामविकास मंत्रालयाने शिक्षण आणि आरोग्य या विषयासाठी काय केलं ते सगळ्यात महत्वाचे विषय आहेत. तर याच सगळ्या विषयामध्ये मागं जर आपण पडत असू तर कुठंतरी या स्थानिक स्वराज्य संस्था युवकांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे. कुठेतरी या ताब्यात घेतल्या तर आपण ग्रामसेवक वेळेवर आणू शकू. आज ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ग्रामसेवक हजर नसतात ग्रामपंचायतीमध्ये. काय उपयोग आहे ग्रामविकास मंत्री आपल्या तालुक्याचा असून? अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या नवीन युवकांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. आणि विशेषतः शरद पवार पक्षामध्ये आता मधल्या फळीचे नेते राहिले नाहीत, त्यामुळे युवकांना खूप संधी आहे आणि युवकांनी, चांगल्या विचाराच्या युवकांनी शरद पवार पक्षात सामील व्हावं आणि एकदा आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताब्यात घेऊ आणि शिक्षण आणि आरोग्य आणि या व्यतिरिक्त महिला आणि बालकल्याण अशा अनेक विषयांमध्ये चांगलं काम करून दाखवू असं मला वाटतं. त्यामुळेच आपण येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अत्यंत ताकदीनं लढू असं मी सर्व युवकांना आवाहन करतो आणि आपण सर्वांनी शरद पवार पक्षामध्ये सामील व्हा. आपण ताकदीनं ही निवडणूक लढू आणि चांगल्या पद्धतीने तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू. त्या प्रस्तावाला माझी वैयक्तिक आणि पक्षाची सुद्धा मान्यता नाही, कारण अजितदादा गट असेल किंवा भाजप असेल हे एकंदरीत महाविकास आघाडीचे विरोधक आहेत. त्यामुळे अजितदादा गटाला पॅनल उभा करायचा असेल त्यांचे ते उभा करतील, त्याला काही आपली मनाई नाही. परंतु सोबत जाण्यासाठी मी इच्छुक नाही किंवा मी त्या सोबत जाण्याच्या विरोधात आहे.
मान खटावमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. ते पवार साहेबांनी त्या लोकांना कसं तुम्ही थांबवलं? म्हणजे आपले ह्याचे निष्ठावान कार्यकर्ते त्यांचा एकत्र करून काय करून त्यांना पवार साहेबांच्या पाठीमागे ठेवू शकताय काय, त्यासाठी काय करणार?
मी मोठ्या प्रमाणात गावात म्हणजे गाव दौरे करून लोकांपर्यंत पोहोचून खऱ्या अर्थानं जे निष्ठावंत कार्यकर्ते, जे विचारांशी बांधील आहेत अशा लोकांना एकत्रित करून थांबवण्याचा प्रयत्न तर करणार आहोतच आम्ही. त्याबरोबरच या कार्यकर्त्यांना एक प्रकारचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही घेणार आहे की आपण नक्की कोणती दिशा पकडली पाहिजे. एक असते व्यक्तीला मानणारे लोक आणि एक असते विचारांना मानणारे लोक. तर जे व्यक्तीला मानणारे लोक असतात ती काही वेळा जाऊ शकतात. एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं आणि मग तो कोणत्याही पक्षात गेला तरी त्याच्याबरोबर जाणारेही काही लोक असतात. पण जे विचारांना मानणारे लोक आहेत या लोकांना एकत्रितपणे या विचाराबरोबर थांबवण्याची माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी पूर्ण झोकून देऊन काम करणार. म्हसवड नगरपालिकेचं ध्येय धोरण म्हणजे असं आहे की म्हसवड नगरपालिकेमध्ये गेले जवळपास 15 वर्ष सध्याचे सत्ताधारी निवड तिथं आहेत सत्तेवर, त्यांनी गेले अनेक वर्ष सत्तेत असून सुद्धा पाण्याच्या योजना असेल किंवा तिथले जे मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे आता सुद्धा गटराचं पाणी दुकानात गेलं म्हणजे मूलभूत प्रश्नाला सुद्धा तिथं खूप म्हणजे अडचणींचं सामोरं जावं लागतंय जनतेला. आणि त्या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहे. त्यांनी काय केलंय, निवडणुकीच्या आधी काही स्मारकं, काही समाज मंदिरं देऊन काही लोकांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ही समाज मंदिरं असतील त्यांची टेंडर काढली, त्याला पैसे सुद्धा नाहीत. आज अर्धी अर्धी कामं पडलेली आहेत. त्यामुळं लोकांना फक्त मतं वळवण्याचा त्यांनी एक मार्ग निवडला, परंतु खऱ्या अर्थानं म्हसवडचा विकास करायचा असेल तर आपल्याला एक वेगळा विचार करावा लागेल.
कुकुडवाड गटातून तुमचं नाव चर्चेत आहे, काय सांगा, काय भूमिका?
आम्ही एकत्रित निर्णय घेऊ. कुकडवाड गटातून जिल्हा परिषद लढवण्यासंदर्भात सुद्धा मी विचार करत आहे आणि लढवू शकतो आणि लढवली तर ती ताकदीने लढवू, एवढा मी तुम्हाला विश्वास देतो.
तुम्ही तुमच्या गटापुरतं जर
मान तालुक्यातले 5 जिल्हा परिषद गट आणि खटाव तालुक्यातले 4 जिल्हा परिषद गट असे 9 जिल्हा परिषद गट, 18 पंचायत समितीचे गण हे पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडी लढेल. साहजिक आहे, मागच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आघाडीनं ती निवडणूक जिंकली होती, परंतु जे जे उमेदवार त्यावेळी निवडून आले होते ते सगळेच आता युतीमध्ये आहेत जवळपास. म्हणजे जर नाराजी असेल तर ती त्या उमेदवारांच्यावर असली पाहिजे, ना की पक्षावर. कारण परफॉर्मन्स हा त्या उमेदवारांनी दिला नाही. पक्षानं आपलं काम केलं, विचारधारेनं आपलं काम केलं, परंतु ज्यांच्या हातात सत्ता गेली त्यांनी खऱ्या अर्थानं ते काम करायला पाहिजे होतं. त्यामधले नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष किंवा बरेच नगरसेवक आज सगळेच भाजपच्या किंवा अजितदादा गटाकडे अलाईन झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधातच हा रोष राहणार आहे.
ते आघाडी करून लढणार की पक्षचिन्ह?
महाविकास आघाडी म्हणजे आघाडी करून लढू, स्थानिक शक्यतो स्थानिक आघाडी देतो.
नाही, म्हणजे आता स्थानिक नागरिक विकास आघाडी.
विचारताय का बाहेरचं विचारताय?
आपल्या तालुक्यात एवढी चांगली मतं पडली आहे.
नक्कीच गटबाजीचा कुठेतरी फटका पक्षाला बसलेला आहे आणि तो गटबाजी ही सर्वच पक्षामध्ये असते. त्यामध्ये फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीच आहे असं नाही, भाजपमध्ये पण असते आणि सर्वच पक्षामध्ये असते. त्यामुळे गटबाजी जरी असली तरी थोडंसं काय होतं, एक खंबीर नेतृत्व उभं राहून जोपर्यंत या तालुक्याला दिशा दिली जात नाही तोपर्यंत थोडंसं हे वातावरण असंच राहील. त्यामुळं एकटा चलोची माझी तरी स्वतःची भूमिका आहे. मी कुठल्याही प्रस्थापितांच्या कुबड्या घेऊन यापुढं मैदानात उतरणार नाही.
नाव चर्चेत आहे. काय सांगणार?
नाही, पदवीधरसाठी काही मी इच्छुक आहे म्हणून कधी सांगितलेलं नाही, पक्षालाही सांगितलेलं नाही. मी फक्त नाव नोंदणीचं काम आता करतोय आणि लोकांचं प्रबोधन करायचं काम करतोय की पदवीधरचा आमदार हा अत्यंत महत्त्वपूर्ण आमदार असतो. पदवीधरांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तो आमदार एक सक्षम आमदार असणं गरजेचं आहे. एवढं प्रबोधन करतोय आणि पदवीधरांना महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदान करण्यासाठी किंवा नोंदणी करण्यासाठी मी प्रवृत्त करतोय, प्रोत्साहन देतो.